shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. झाडाखाली जुगाराचा डाव मांडलेल्या 9 जणांना कोतवाली पोलिसांनी अटक केलंय. फुलसौंदर मळ्यात ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी टेम्पोमध्ये जाऊन ही कारवाई केली. जुगाऱ्यांकडून 18 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. बुरडगाव रोडवरील फुलसौंदर मळ्यात लिंबाच्या झाडाखाली जुगाराचा डाव सुरू असल्याची माहिती कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. त्यानुसार त्यांच्या पथकाने छापा टाकून 9 जुगाऱ्यांना मुद्देमालासह अटक केली. विशेष म्हणजे जुगाऱ्यांना कारवाईची माहिती मिळू नये यासाठी पोलीस थेट टेम्पोत बसून व कामगारांच्या वेशात अचानक घटनास्थळी दाखल झाले. शहर तसेच सावेडी, केडगाव उपनगरात मागील काही काळात महिलांच्या अंगावरील दागिने ओरबडून नेण्याचे प्रकार वाढले आहे. दिवसेंदिवस या गुन्ह्याचे प्रमाण वाढत आहे. हे गुन्हे रोखण्यासाठी तत्काळ उपाययोजना करा, अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे केली आहे. महापालिका कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी कामगार संघटना काम करते. संघटना प्रशासक व कामगार यामधील दुवा आहे. महापालिका हे आपले कुटुंब असून सर्वांनी चांगले काम करावे, नागरिकांना चांगली सेवा द्यावी, असे आवाहन महापालिका कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी केले. स्वच्छता ही आपल्या समोर मोठी समस्या आहे. प्रत्येकाने आपला परिसर स्वच्छ ठेवल्यास नागरिकांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यास मदत होईल, असे प्रतिपादन धर्मवीर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय चितळे यांनी केले. नालेगाव येथे धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या वतीने वाडिया पार्क येथे 200वी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, विधानसभा प्रमुख भैया गंदे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, मनपा आयुक्त यशवंत डांगे आदी उपस्थित होते. शहरातील सोनसाखळी चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. रस्त्याने जात असलेल्या महिलांच्या गळ्याला चाकू लावून 3 तोळे वजनाचे सोन्याचे गंठण चोरट्यांनी लंपास केलंय. ही घटना शनिवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास आगरकर मळा परिसरात घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.